नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, Jaya Mane यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यात आधी तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही हा व्हिडिओ क्लिक करून पाहताय. आणि अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की मुलगी मुलीचं लग्न झालं त्यावेळेस तिच्यासोबत विश्वासघात होतो, कारण मुलगा हा वाईट वळणाला असतो, वाईट व्यसनाला असतो, तरीही तिला न सांगता तिचं लग्न लावून दिलं जातं. तर मित्रांनो, हा विषय आहे असा की मी हॉस्पिटलमध्ये होते ना, वीस पंचवीस दिवस हॉस्पिटलमध्ये होते, तुम्हाला पण माहीत आहे. मग त्यावेळेस काय व्हायचं, इकडं बसणं तिकडं बसणं, वर एका ठिकाणी माणसाला कुठं बसू वाटतं वाटतं एवढ्या उशिरा. मग ते खाली बायका बसल्या होत्या ना, मग त्यांच्यासोबत असं बसलेली. मग त्यावेळेस असंच बोलत बोलत घरचा विषय निघतो ना, बायकांचं कसं असतं माहिती आहे तुम्हाला, कुठला विषय कुठे नेतील हे सांगता येत नाही. शंभर घडी एका ठिकाणी खपतील पण दोन बाया एका ठिकाणी कधीच खपणार नाहीत. ही म्हणही आहे आणि तेवढंच खरंही आहे. तर मित्रांनो, तिथं एक बाई बसली होती ना, ती काय म्हटली माहिती का, मुलाला तर काय पितंय, असं करतंय तसं करतंय, ऐकत नाही, असं तसं ती सांगत होती. आणि काय म्हटली, एकदाचं लग्न करून दिलं ना जरा तर सुधरेल. तर मित्रांनो, तुम्हाला हे किती बरं कितपत बरं वाटतं, खरं वाटतं की लग्न केल्यानंतर बिघडलेला मुलगा सुधरेल? आणि तुमच्या मुलाला सुधरावाच्या नादात तुम्ही दुसऱ्याच्या मुलीचं आयुष्य का बरबाद करताय? दुसऱ्याच्या मुलीचं आयुष्य का बरबाद करताय तुम्ही? कारण तुमचा बिघडलेला मुलगा दुसऱ्याची मुलगी येऊन सुधरवणं म्हणजे ती काही मशीन नाही आहे तुमच्या मुलाला सुधरावाला. हां, कारण तिलाही आईवडील आहेत, तिच्याही आईवडिलांच्या काही अपेक्षा असतात आणि तिच्याही अपेक्षा असतात की माझं माहेर कसं असेल, तिचेही काहीतरी स्वप्न असतात. माहेर सोडून सासरला येते, सासरमध्ये नवीन नाते जुळवते, तिच्याही काहीतरी अपेक्षा असताना असतील ना, माझा नवरा असा असावा, माझे सासू सासरे असं असे असावेत, असं तिचंही असतं ना. मग समजा लग्न झालं, असा व्यसनी जर मुलगा निघाला तर तिचा किती विश्वासघात होतो माहिती आहे का तुम्हाला? त्या मुलीच्या किती मन तिचं मारलं जा मारलं जातं तिनं, म्हणजे तिनं स्वतःचं मन तिला किती मारावं लागतं माहिती आहे का तुम्हाला? तसंच राहावं लागतं, कारण आईवडिलांसाठी. तिला वाटतं माझ्या आईवडिलांना वाईट वाटेल, माझ्या आईवडिलांना टेन्शन येईल, माझे आईवडील काळजी करत बसतील. पण मित्रांनो, एक गोष्ट तितकीच खरे की जेवढं मुलीला टेन्शन येत नाही ना, तेवढं तिच्या आईवडिलांना टेन्शन येतं. कारण का मुलीचं लग्न करणं, मुलगी कन्याधन आहे हे जेवढं खरं आहे ना, तितकंच खरं आहे की तेवढंच खरं आहे. पण मुलीला दुसऱ्याच्या हातात सोपवणं, दुस योग्य हातात सोपवणं हीच वडिलांची इच्छा असते की माझी मुलगी योग्य हातात गेली पाहिजे, माझ्या मुलीला कुठल्याही प्रकारचं दुःख नसावं, माझा येणारा जावई हा चांगला असावा. एखाद्या वेळेस मुलीचे आईवडील असाही विचार करतात की धन दौलत नसली तरी चालेल, पण मुलगा निर्व्यसनी असावा, स्वभावानं चांगला असावा, असेही विचार करणारे आईवडील आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा की मी बरोबर आहे का चुकीचे आहे. जर मुलगा व्यसनाधीन असेल तर त्या मुलाचं लग्न करू नये, त्याला उपचार करा त्याच्यावर, त्याला सुधरवा आणि मग त्याचं लग्न करा तुम्ही. पण तुमच्या मुलाच्या पायात दुसऱ्याच्या मुलीचं आयुष्य वाटोळ करू नका, कारण त्या मुलीच्या आईवडिलाला किती टेन्शन असते ना की मुलीचं जर संसार असं वाटोळ झाला तर त्यांना खूप टेन्शन येते, त्यांना खूप आपल्या मुलीची काळजी वाटते. पण मुलगी ही आईवडिलांची काळजी ती तसंच तिथंच सहन करते, पण आईवडिलांना काहीच सांगत नसते. पण आईवडिलांना न सांगताही प्रत्येक गोष्ट कळत असते. त्याच्यामुळं मित्रांनो, कुठल्याही तुम्हाला जर असं कोण दिसत असेल तर तुम्ही खरंच एखाद्या मुलीला वाचवल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. कारण असल्या व्यसनी नवऱ्यासोबत राहण्यापेक्षा आईवडिलासोबत राहिलेलं कधीही चांगलं. कारण का उपयोग आहे मला सांगा, ह्या संसार हा एकटीचा नसतो, दोघांचा असतो. दोन्ही चाकं संसाराला समान असावी लागतात. एक असलं आणि एक चांगलं तर संसार व्यवस्थित होत नाही, तुम्हालाही माहीत आहे मित्रांनो. त्यामुळं आपल्या हातून जेवढं समाजकार्य घडतं तेवढं करावं असं मला वाटतो वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं, माझं बोलणं बरोबर आहे का चुकीचं आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. मला तर असंच वाटतं, कारण एखाद्या एखादा वडील ज्यावेळेस मुलगी मुलीचं लग्न करतो त्यावेळेस तो किती रडत असतो, तर तो तुम्ही कोणी विचारसुद्धा करू शकणार नाही की त्याला किती वाईट वाटत असतं. कारण एवढं आपण एवढ्या दिवस सांभाळलेलं काळजाचा तुकडा तो दुसऱ्याच्या स्वाधीन करत असतो मित्रांनो. तर त्यामुळं कुठल्याही वडिलांना असं वाटणार नाही की माझी मुलगी म्हणजे माझ्या मुलीचं हे असं म्हणजे काय सासरकडचं असं तसं निघावं, काय राहिलं तर राहू दे, जाऊ दे, नवरा पिते तर राहा, असं कुठलाच वडील म्हणणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळं प्रत्येक वडिलांना वाटतं की माझ्या मुलीचं चांगलंच असावं, माझा जावई चांगलाच असावा, माझ्या मुलीला तिथं चांगली वागणूक मिळावी, माझी मुलगी राणीसारखी राज करावी, अशा प्रत्येक वडिलांना वाटत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही तुमच्या हातून जेवढं होईल तेवढं मुलींना वाचवण्याचाच प्रयत्न करा. आणि तू माझं बरोबर आहे का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. ओके, धन्यवाद.